नमस्कार मित्रांनो, मी प्रणील नाईक. आज मी आणि माझा काकाचा मुलगा आम्ही दोघेजण घरीच आहेत. तर आम्ही असं ठरवलं की आज समुद्रात जाऊन थोडं आपल्याला जेवणासाठी मच्छी पकडूया. तर आम्ही आता समुद्रात मच्छी पकडायला जात आहेत. तर आपल्याकडे जाळं तर आहे बोय मच्छीचं. तर आता आपल्याला बघूया आपल्याला किती मच्छी भेटते आणि किती नाही भेटत. तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघा. हे आता आपलं जाळ आहे. हे जाळ आता आपण आपल्या गोणीत टाकत आहेत. मग गोणीत भरूनच हे नेणार आहेत. मग तिकडे आपल्याला बरं पडेल. जाळ आपलं एकदम व्यवस्थित आहे. जाळ आपलं गोणीत भरलं. आता आपल्याला निघायचं आहे इकडून. आता डायरेक्ट समुद्रावर जाणार आहेत आपण जाळ घेऊन. तर आता आम्ही बीचवर आलेले आहेत. साहिल आणि यश पण आलेला आहे आमच्यासोबत. हे बघा, जाळी घेऊन आता आम्ही जात आहेत. ऊन पण खूप आहे. तुम्ही आता आमच्या सुंदर अशा कळंबीचा व्ह्यू बघू शकता. बघा, नारळाची वाडी पण आहे. बाजूला तिकडे खाडी आहे आणि आपली ही भुईगाव सुरूची आहे तीच मध्ये बघा खाडी आहे. त्या खाडीतून आता आपण त्या साईडला जाणार आहेत. हे बघा, ती एक बाईक दिसते आपल्याला. त्या बाईकच्या तिकडेच आपण जाणार आहेत मच्छी पकडायला. बघूया आज आपल्याला किती मच्छी मिळते ते. मग व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघत राहा. ही जी खाडी आहे, खाडीमध्ये काय पाणी एवढं नाही आहे आता, ओहोटी चालू आहे म्हणून. खाडीच्या त्या साईडला भुईगाव बीच आहे. हे बघा, ही सुरूची आहे ते भुईगाव बीचला आहे. पुढे रानगाव, वसई असं आपण त्या साईडला जाऊ शकतो. फक्त आपल्यामध्ये ही एक खाडी आहे. हे बघा, खाडीमध्ये आता जास्त पाणी पण नाही आहे, थोडाच पाणी आहे. साहिलच्या हातात दगड आहे. दगड का तर एका साईडला आपण काठी लावणार आहेत जाळाला आणि दुसऱ्या बाजूला दगड बांधणार. दगड का बांधणार आहेत ते मी तुम्हाला नंतर दाखवतो. बघा, खाडीमध्ये पाणीच नाही. बघा, एवढंच पाणी आहे. आता आपल्याला त्या साईडला जायचं आहे. आता जाळ आपलं गोणीतून काढत आहेत. ही बघा, ही शिसवाची बाजू आहे. हे एका बाजूला आहेत आणि भेंड आपले जे आहेत ते एका बाजूला आहेत. आता इकडून मी जाळ सोडतोय आणि ते आता आपल्याला जाळ बांधायचं आहे. आता हे आपलं जाळ आहे. तर आता मी तुम्हाला तो दगड पण दाखवलेला, आपण दगड आणलाय तिकडून उचलून. दगड आपल्याला हा एका साईडला बांधायचा आहे. दगड आपण मध्ये नेऊन टाकणार आणि ह्या साईडला आपण काठी बांधायची. म्हणजे आपण जसं भरतीचं पाणी वरवर येईल तसं इकडून काठी उचलायची आणि वरवर यायचं, म्हणजे दगड आपोआप तो आपल्या जवळ येईल आणि मग त्या प्रकारे आपण मच्छी पकडूया. आता मी दगड बांधतो इकडे.
आता जाळ आपण उचललेला आहे. आता जाळ समुद्रात घेऊन जात आहेत. बघा तुम्ही. आपलं जाळ आहे हे बघा, आणि तो दगड आम्ही तुम्हाला दाखवलेला दगड, एका बाजूला आपला दगड असणार आहे, तो दगड खाली टाकला. आता आपण हे जाळ असं असं किनाऱ्यासोबत घेऊन जाणार आहेत. तुम्ही बघत राहा कशा प्रकारे जाळ टाकतोय आम्ही. हे बघा, जाळ सोडायला आता आपण सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघू शकता जाळ टाकायची पद्धत बोय मच्छीची. शिसव आहेत, शिसव ही बाजू आहे ना नेहमी खाली असते आणि ही थर्माकॉल भेंड आहेत ही बाजू नेहमी वर असते. ही बाजू वर असल्याने आपलं जे जाळं आहे ना ते पाण्याच्या वर तरंगते आणि हे शिसव खाली टाकल्याने आपलं जाळ आहे ते पाण्याच्या खाली जाते आणि मच्छी बरोबर जाळ्यामध्ये अडकते. आता आपण ही जी काठी आणली ते काठीला हे जाळ बांधणार आहे. एक बाजू खाली बांधणार आहेत, एक बाजू वर बांधणार आहेत, म्हणजे जाळ आपलं असं व्यवस्थित उभं राहील आणि त्या प्रकारे जाळ आपलं एकदम बॅलन्सिंग राहील. एका साईडला काठी राहील आणि दुसऱ्या साईडला दगडच आहे, तुम्ही बघितलेलं आहे. तर अशा प्रकारे हे बोई मच्छीचं जाळ टाकतात. जाळाच्या दोन्ही बाजू आपल्या बांधून झालेल्या आहेत. आता ही काठी थोडी अशी जमिनीमध्ये घुसूया आपण, म्हणजे आपलं जाळ आहे ते एकदम व्यवस्थित उभं राहील जागेवर. भेंडी वगैरे आहेत ना ती लगेच जाळामध्ये अडकतात, त्यामुळे जाळ कुठेतरी अडकते आणि ते मग वर खाली होते. त्यामुळे ते आता नीट आहे का आपण बघूया. हे बघा, अशा प्रकारे ही भेंडी आहेत ती अडकतात, त्यांना थोडं असं फिरवून काढायला लागते. आणि मग हे बघा, हे अशा प्रकारे जाळ व्यवस्थित होतं. भेंडीच नाही तर खाली शिसव पण अडकतात, तर ती नीट करायला लागतात. हे बघा, जाळ नीट करता करता आपल्याला एक छोटासा मासा आलेला आहे. हा मासा कोणता आहे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. हा बघा, अगदी छोटासा, बघा तुम्ही किती छान दिसतोय. काटे पण आहेत हा माशाला, बघा तुम्ही. हा मासा नक्की कोणता आहे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आता ह्याला आपण जीवदान देऊया.
हे बघा, आपल्याला अजून एक छोटा असा मासा आलेला आहे. हा मासा पण जरा वेगळाच आहे. हा कोणता मासा आहे तुम्ही सगळ्यांनी नक्कीच कमेंट्स करून सांगा मला. हा छोटा असल्या कारणाने त्याला आपण घेऊ शकत नाहीये. त्याला आता आपण सोडतोय, त्याला जीवदान देतो. ते आता टाकून झालेली आहे. आता आपण थोड्या 15-20 मिनिटं तिकडे वर बसणार आणि त्याच्यानंतर आपल्या जाळ्याला काय पडलेलं आहे ते आपण बघायला येणार. हे बघा मित्रांनो, आपण ज्या मच्छीसाठी आलेले आहेत ते आता बोई मच्छी आपल्याला इकडे सापडलेली आहे जाळ्यामध्ये. ते आता मी काढण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, मच्छी कधी पण डोक्याच्या ह्या बाजूनच काढायची, म्हणजे डोकं असं बाहेर काढायचं आणि इकडून असं, म्हणजे ते जाळं आहे ना ते अलगद निघायला त्रास नाही होत आणि असं अलगद निघतंय. बघा, आता आपण ज्या गोष्टीसाठी आलेले आहेत बोई मच्छीसाठी, ती मच्छी आपल्याला सापडलेली आहे. ही बघा, अशी असते बोई मच्छी. या मच्छीला तुमच्याकडे काय सांगतात आम्हाला नक्कीच कमेंट्स करून कळवा. हे बघा, आपल्याला आता दुसरं छोटं रावसचं पिल्लू पण आलेलं आहे. ते आता मी काढतोय इकडून. हे बघा, छोटंच आहे, एकदम मोठं नाहीये. हे बघा, बघा, कचरा पण काढायला लागतो जाळ्यात अडकलेला. दुसरी बोई मच्छी आहे आपल्याकडे छोटीशी, ती पण आता घेऊया आपण. बघा, मच्छी आपल्याला वाटतं तेवढं सोपं नाही आहे, काढायला खूप मेहनत करायला लागते. त्यामुळे मच्छी घेताना जास्त किटकिट करू नका. आणि आमच्या मच्छीमार आई बहिणी ज्या जातात मच्छी घेऊन, त्यांच्यासोबत जास्त एकदम काचकूच करू नका पैसे देताना. हे बघा, किती मेहनत करायला लागते जाळ्यातून मच्छी काढायला. आपल्याला दुसरी छोटी छोटी मच्छी आलेली आहे. आता आपण काय विकायला तर काय घेऊन जाणार नाहीयेत. छोटी आहे म्हणजे ते आपल्याला जेवणासाठी तर घ्यायला लागेलच. ते आपण आता घेऊया आपण. हे बघा, अजून एक आहे. ही जरा जास्तच छोटी आहे, हिला आपण जरा सोडूया. एकदम छोटी पण घेऊन फायदा नाही, जेवायला पण मजा यायला पाहिजे. छोटी बोई मच्छी आहे. हे बघा, छोटे मी तुम्हाला अगोदर पण दाखवलेले व्हिडिओमध्ये, छोटे छोटे असे मासे आलेले आहेत. हे बघा, दुसरे आहेत. बघा किती छान दिसत आहेत. त्यांना आपण सोडतोय आता. हे बघा, त्यातून. मित्रांनो, आम्ही आता जाळी टाकून असाच वर येऊन बसलेले, तर किनाऱ्यालगत, अगदी किनाऱ्यालगत एक छोटासा मासा आलेला आहे. तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही लांबून पहिलं बघा तो मासा काय ते मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा एक छोटासा मासा आहे. याला मी राजा मासा असं म्हणतो. खायला हे खूप मोठे असतात, खायला एकदम चव वगैरे याची एकदम भारी लागते. हा मासा माझ्यापेक्षा मोठा असतो, मी बघितलेला आहे. हा माझ्यापेक्षाही मोठा मासा असतो. हा मासा पाण्यात पण राहतो आणि जमिनीवर पण, म्हणजे सहज 5-6 तास हा काढू शकतो जमिनीवर. हा असा मासा आहे. हा बघा, एकदम छोटा म्हणून त्याला काय आपण घेणार नाही. हा इकडेच आपल्याला सापडलेला आहे, त्याला आता आपण सोडणार आहेत. हा बघा, बघा किती पोहतो मस्त, एकदम छान वाटतंय बघा तुम्ही. ही बघा, आता आपल्याला मोठी बोय आलेली आहे बघा. हे बघा, साईज पण खूप मोठी आहे याची. मग काढण्याचा प्रयत्न करतोय मी, जास्त काय अडकलेलं नाही, इकडूनच आहे. हे बघा, हे बघा, आता चालता चालता आपल्या पायाच्या खाली एक शिंपली सापडलेली आहे. ही शिंपली आपल्या कळंबच्या खाडीमध्ये खूप सापडतात, खायला खूप छान लागतात. ह्या शिंपलीबद्दल आपण जर कधी गेले शिंपली पकडायला खाडीमध्ये तर याचा एक नक्कीच व्हिडिओ बनवू. ह्या खायला खूप छान लागतात. ह्या तुमच्या इकडे सापडतात का, आणि सापडत असतील तर ह्याला काय बोलतात नक्कीच आम्हाला कळवा. मित्रांनो, आता सूर्यास्ताचा टाइम झालेला आहे, आता इकडे अंधार पडणार आहे, तर आपण आपली जाळी काढण्याचं काम करूया. आपल्याला जेवणासाठी मच्छी झालेली आहे, आपल्यासाठी ती खूप आहे. आता आपण आपलं जाळी काढण्याचं काम करूया. तर जाळी काढायला आता सुरुवात करतोय मी. आपण जो सुरुवातीला दगड बांधलेला तो आता सोडतोय इथे. आता आपली जाळी उचलायला सुरुवात झालेली आहे. आपलं बऱ्यापैकी जेवणाचं काम झालेलं आहे. आता आपण जाळी उचलतोय. मी हे शिसं उचलणार आणि यश ते भेंडे आहेत ते उचलणार. म्हणजे जाळ, आपलं जे जाळी आहे ना ती एकदम अलगद उचलणार, काहीच त्रास वगैरे काय होणार नाही आपल्याला, आणि एकदम आरामात उचलणार आहेत आम्ही.
बघा, जाळी उचलताना असा या कचराही काढायला लागतो, म्हणजे आपली जाळी आहे ना ते एकदम साफ राहते आणि जाळी फाटत पण नाही. हे बघा, एकदम छोटासा कचरा पण जाळी आपली फाडू शकतो. हे बघा, जाळी उचलता उचलता आपल्याला ही आता जिपटी, याला जिपटी म्हणतो. हे एकदम चिवट आहे, हातात पण येत नाही बघा. ह्याला काटा वगैरे काय नसतो, पण हे हातातच येत नाही बघा, खूप चिवट असते. हे बघा, छोट्या, ह्याला घेऊन फायदा नाही. बघा, सोडतो याला. हे बघा, आता आपलं जाळं हे संपूर्ण संपलेलं आहे. हे बघा, काठीच्या जवळ आलेलं आहे. बघा, आता काठीला बांधलेलं आपण सुरुवातीलाच, ते आता सोडतोय गाठ. आता त्याला मी बांधून घेतो, म्हणजे कशी जाळी सुटणार नाही आणि आपल्याला त्रासही होणार नाही. हे बघा, दोन्ही बाजूने आपली जाळी बांधलेली आहे. जाळी आता जमा करतो. हे बघा, आपल्या जेवणासाठी मच्छी झालेली आहे. जास्त का आपल्याला मासे सापडलेले नाही आहेत, पण आपलं जेवण बऱ्यापैकी होईल. आज आपण जेवायला हेच बनवणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला आजचा आपला बोई मच्छीचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायलाही विसरू नका. धन्यवाद.